साहेब, बिबट सफारीचे जनक असं तुम्हाला लोक संबोधतात, आता तुम्ही आमदारही झालेला आहात, ते नक्की कुठं हे अ, अडकलेलं आहे प्रकरण?
बघा, नोव्हेंबरच्या एंडला मी आमदार झालो. डिसेंबर पहिलं अधिवेशन झालं, त्यात मार्च एक बजेटचं अधिवेशन झालं. आपल्याला कल्पना आहे की ह्या आता चार पाच महिन्यामध्ये आपल्याला जे मागचे जे प्रोजेक्ट आहेत त्या बाबतीमध्ये जेव्हा आम्ही आढावा घेतला, मी दिल्लीपर्यंत जाऊन आलो. सुप्रीम कोर्टाची एक फायनल ऑर्डर आलेली आहे. माझ्या कामाचं यश तुम्हाला मी सांगतो, इथे होणाऱ्या बिबट हल्ल्यामध्ये आता आपत्कालीन हा तालुका घोषित झाला. आपल्याकडे पिंजऱ्याची संख्या त्यांनी अधिकची वाढवली. आता मा मागेल त्याला पिंजरा द्यायचा निर्णय झालेला आहे. आता कॅमेरा, अलर्ट सिस्टीम, आराम सिस्टीम, अलार्म सिस्टीम, त्याबरोबर तुम्हाला मी सांगतो की सुरक्षिततेच्या दृष्टीने जे पकडणार त्यांना आता सोडायचं नाही. त्यासाठी आपण जी या ठिकाणी जलसंपत्तीची जागा होती दोन हजार अठरामध्ये, त्या जागेचा निर्णय शासनाने घ्यायला भाग पडला आणि ती संपूर्ण जागा आता फॉरेस्टला हँडओव्हर होऊन तिथे आता फार मोठं काम चालू झालेलं आहे. लवकरच आपण आता ही जी संख्या आहे जी आपण लेफर्ड म्हणजे बिबट ठेवायची ती आता आपण जवळजवळ शंभरपेक्षा अधिक शंभर सव्वाशेच्या घरामध्ये आपण जातोय. याचा अर्थ आपण मी जशी जशी आंदोलन करत गेलो आणि लाईटीच्या बाबतीत स्वयंपूर्ण आपण होतोय, त्यामुळे दिवसा लाईट आता आपल्याला चोवीस तास मिळणार पुढच्या काही दिवसामध्ये. मग आपल्याला कुठलाही शेतकरी रात्रीच्या वेळ खाली जाणार नाही. आपण सौर कुंपण दिलेलं आहे, त्या कुंपणाला समजा रात्री जेव्हा आपण आतमध्ये गेलो आणि ते समजा सौर कुंपण चालू केलं तर कुठलाही समजा प्राणी, बिबट्या किंवा कुठला चोर चोर एखादा आतमध्ये यायचा त्याला तो शॉक बसणार आहे, म्हणजे झटका लागणार आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपण मागच्या आमदार जरी मी नव्हतो तरी आग्रही राहून संघर्ष करून खूप साऱ्या गोष्टी केल्या आहेत. बिबट सफारीचा विषय अंतिम टप्प्याच्या सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सुप्रीम कोर्टाची मान्यतेसाठी एक दिवस मला मला आणि या वन विभागाच्या सचिवांना एकत्रपणे केंद्रीय मंत्री, फॉरेस्ट जे आहे अधिकारी मंत्री, त्यांची जाऊन मला भेट घ्यायची आहे आणि तिथं निर्णय करून आपण लवकरच जे स्वप्न आपण पाहिलंय, शेवटी स्वप्न दाखवणं आणि स्वप्न पूर्ण करणं हा माझा स्वभाव राहिलेला आहे. मी जे स्वप्न पाहतो ते पूर्ण करतोच. मला अजून दाराघाट चालू करायचा आहे, ते पण ह्याच वेळेला करायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत हाव आणि काही झालं तर आपल्याला पर्यटनचा टक्का वाढवायचा आहे. ओझरच्या आपण नौका नयन स्पीड बोटीचं काम आता आपण चालू घेणार आहे. मी आता त्याविषयी बैठक लावली, त्याच्यामध्ये आदरणीय मंत्री मोदयांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी परवानगी देण्याचा सिग्नल दिलेला आहे आणि आपल्यासाठी अतिशय पर्यटन वाढीसाठी फार जमेची बाजू आहे. जो येडगावचा जो पाठीमागचा जो आपण म्हणतो ना बॅक वॉटर, त्या बॅक वॉटरच्या जलाशयामध्ये थोडी अडचण होती. तिथं एक पॉवर प्लांट आहे, ते थोडंसं त्याच्यामुळे थोडी अडचण झाली काही दिवस, पण ती सुद्धा आता आम्ही सॉल्व्ह केलेली आहे. त्यामुळे लवकरच हा सगळ्या गोष्टी आपल्याला नाविन्य आणि नवीन पूर्णाने पाहायला मिळतील. आपल्याला या सगळ्या गोष्टी निश्चितपणे करायच्या आहेत. बिबट सफारी हा आपला अजेंडा आहे आणि तो आला, बिबट एकदा आला की आज दर तुम्हाला मी जास्त सांगत नाही, पण एक सांगतो माझ्या सर्व शेतकरी वर्गाला, जुन्नर तालुक्याची आर्थिक परिस्थिती ही दुपटीने तिपटीने वाढणार आहे. रोलिंग होणार आहे. पर्यटक आला का डिझेल पेट्रोल पंपापासून तर हॉटेलपासून तर लोकांचे जेवढे छोटे मोठे धंदे आहेत, शेतकऱ्यांचे उत्पन्न आहे, मग केळी असेल, द्राक्षे असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, भाजी असेल, फळं असेल, फुलं असेल, हे सगळे लोक इथं फॉर्च्युटनमध्ये या किरकोळमध्ये जो मुंबईच्या फुटपाथला विकला जातो ज्या महाग भावात, त्या भाग महाग भावातला इथला पैसा प्रत्येक ग्राहक जसं महाबळेश्वरला स्ट्रॉबेरीचा पैसा देऊन जातो, जसं आपण पाहिलं की महाबळेश्वरला तिथलं गाजर प्रसिद्ध आहे त्याचा पैसा देऊन जातो, त्याप्रमाणे इथं सगळा पर्यटन मालाचा पैसा देऊन जाईल. त्यामुळे पर्यटक वाढीसाठी या ठिकाणी बिबट सफारी हे आमचं ध्येय आहे आणि ते आता लवकर पूर्ण करू. मधल्या पाच वर्षाचा गॅप पडल्यामुळं बिबट सफारी थोडीशी मागं गेली, पण तेवढं ताकदीने आता ते पुढे येईल आणि ते लवकरात पूर्ण होईल.